नमस्कार शेतकरी हो आज आपण आलोय बागणी येथे आमचे मित्र आहेत सचिन पाटील सर सर आपलं नाव पत्ता सचिन पाटील बागणी तालुका जिल्हा सांगली ओके आज आपण तुमच्या उसाच्या प्लॉटवर आलोय आपला प्लॉट हा कुठल्या व्हरायटीचा आहे शहाऐंशी किती महिन्याचा आहे साडेआठ साडेआठ महिन्याचा आपण याला आलविरान ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट आपण वापरले किती आयोन किती फवारण दोन आयोजन दोन फवारणी ओके ते फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला काय काय बदल झाला आहे जर आमच्या शेतकरी बांधवांचा मातीत बदल झालेला आहे ओके कांडीतलं अंतर वाढलेलं आहे पोत सुधारलेला आहे आणि फरक दोने तला तुम्ही दोन्हीतला बघू शकता किती वर्षापासून वापरताय तुम्ही मी सात वर्षाला वापरतो ओके वापरल्यापासून तुम्हाला काय काय फरक पडला मागच्या वेळेचा ऊस आता साहेब वापरली आयडिया जाईल सत्तर टनापर्यंत गेलेलो आहे मागच्या वर्षी किती किती सत्तर टन झाला पासष्ट कुंट्यात एकशे सत्तर टन झाला ऊस निघाला ह्या वर्षी पण ती अपेक्षा तुमच्याकडं आहे ओके आता इथं तुम्ही हे वापर ह्या तुमच्या शेजारी जे लोक आहेत त्यांनी वापरलं नाहीये मग ह्यात ह्यात आपल्यात काय बदल वाटतोय तुम्हाला तुम्हीच बघू शकता ना साहेब यांच्यातलं उंची वापरलेलं नाहीये ह्याच्यामध्ये बघू आणि आत पाहिजे आत जरा बघून घेऊ आपण कांड्या कशा पाठी एकदम एकदम आकुड आहे आणि त्याचा पोत बी जरा बघूया पानाची रुंदी बी नाही आणि पान करपल्यात वगैरे हे बघू शकता तुम्ही हा प्लॉट न वापरलेला आहे आणि हा प्लॉट आपला वापरलेला आहे okay. याच्या आधीचा याच्या आधीचा हा दोन महिन्याचा प्लॉट आहे तरी देखील त्याच्यापेक्षा पण पाच फूट हा उंच झालेला आहे जरा बघून घ्या ऊसाची बघूया एक मिनिट बघा बघू शकते आपण जाडी काळुकी बघूया आणि दुपारचा ऊन चालू झालेला आहे आणि काळुखी बघा तुम्ही आपल्या बघा जरा थोडं काय बघतो आपल्या बाजू सुद्धा बघूया सारखं पानं लांब किती आहे झाडे बी चांगले तर या प्लॉट मध्ये तुम्ही समाधानी आहात इतर शेतकऱ्यांना काय सल्लात त्यांनी वापरावं अलग्रेन ऑगस्ट त्यांनी वापरून बघावं इतर शेतकरी आता तुम्हाला इथं काय म्हणतात तुमचा उस तुम्ही काय केलं आम्हाला पण सांगत जावा असं त्यांचं अल्ट्रा कॅन्सर सल्ला द्या त्यांना त्यांना पण त्यांच्या शेतामध्ये फायदा होऊ दे त्यांची मातीमध्ये माती त्यांची जिवंत राहू दे आणि अलविरोन तर्फे तुमचा मी आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला मुलात दिली ओके